वार्ता डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत आहे. बघूया नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातून अर्धापूर तालुक्यातील मालेगाव येथील शेतकरी नेते प्रल्हाद इंगोले यांच्या प्रयत्नाने थकीत राहिलेले उसाचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले आहे. आमचा चॅनल आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला दाबा व कमेंट करायला विसरू नका.
आज आपण इथं वैजापूर पारडी या ठिकाणी आहोत.
अर्धापूर महाराष्ट्र.
शेतकरी बांधव इथं आमची वडीलधारी मंडळी जमलेली आहेत. अ, कारखान्याच्या बाबतीत, ऊसाच्या बाबतीत शेतीचे प्रश्न खूप गंभीर आहेत. पुराणा गावाचं बरंच नुकसान झाले. शासनानं पंचनामे करा सरसकट सांगितले, पण अजूनही त्याचे कुठलेच पंचनामे झाले नाहीत. अनुदानाची काही शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. आम्हाला पंचनामे नको, अनुदान नको, आम्हाला आमच्या घामाला दाम द्यावा, आमच्या पिकाला भाव द्यावा, आमचा ऊस टायमावर जावा, हीच शेतकऱ्याची अ, विनंती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे जे कारखाने आहेत ते ऊसाचा गाळा हंगाम बरोबर चालवत नाहीत आणि शेतकऱ्याला भाव कमी देतात. अ, शेतकऱ्याच्या मनात खरंच खूप मोठी शोकांतिका आहे. आमच्या घामाला दाम देत दिला, आम्हाला योग्य टायमाला आमचा ऊस नेला आणि पैसे चार आले तर आमच्या संसाराला, शेतकऱ्याला, दवाखान्याला पैसे पुरवतील. कारखान्यानं तोडीचं, वाहतुकीचे पूर्ण पैसे दिले, त्याचं कमिशन सुद्धा दिलं. सोळा ते अठरा टक्के त्याचं कमिशन असते. काम केल्यानंतर त्याला कमिशन देते कारखाना. ते कमिशन देऊन पुढच्या वर्षा करार केलाय आणि आपल्या ऊसाचा अंतिम भाव अजून काढला नाही, ते सोडून दिलाय. एवढेच पंचवीस रुपये देऊन बोळवण केली. आमचं म्हणणं आहे अजून कारखान्यानं कमीत कमी तीनशे रुपये गेले वर्षी द्यावं, मागच्या वर्षी तीनशे द्यावं आणि येणाऱ्या हंगामाचा भाव डिक्लेअर करावा. आणि परिसरातल्या साखर कारखान्यामध्ये आपलं भावरावचं युनिट चांगलं आहे, उत्पादन चांगलं आहे, रिकव्हरी चांगली आहे, आजूबाजूला ऊस आहे आणि सर्वात जास्त भाव द्या तरच येणाऱ्या काळामध्ये हे सर्व शेतकरी मंडळी अ, या सरकारचा विचार करतील. नाही तर येणाऱ्या विधानसभेला असो की लोकसभेला असो, शेतकरी विचार करतील की आमच्या घामाचे जर पैसे जर देत नसेल तर ते नेता कोणताही असो, त्याची आम्हाला पर्वा नाही.